Audio Jungle. Audio Jungle.
S T व मोटरसायकलचा अपघात, मोटारसायकल चालकाचा मृत्यू, एस टी चालकावर गुन्हा दाखल. मुरुड हद्दीतील निसर्ग हॉटेलजवळच्या रस्त्यावर रस्त्यावरच्या वळणावर आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटाच्या सुमारास मोटारसायकल चालक व एस टी बसची समोरासमोर ठोकर लागून मोटारसायकल चालकाचा मृत्यू झालाय. याबाबतची फिर्याद मुरुड पोलीस ठाण्यात निसार दखनी वय चौतीस वर्ष, नांदगाव मुरुड यांनी दिली आहे. सविस्तर असे की मुरुड एस टी बस मुरुड आगारातून रेवदंडा मार्ग महाडकरिता सकाळी आठ वाजता बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य तीन दोन आठ ही एस टी चालक अविनाश मोहन दिघे वय एकेचाळीस वर्ष व वाहक प्रशांत बुधनार हे एस टी घेऊन निघाले असता पाच मिनिटांवर निसर्ग हॉटेलच्या समोरील अरुंद व वळणावरील रस्त्यावर मोटरसायकल चालक अरमान सलीम दखनी हा मुरुड अंजुमन इस्लाम डिग्री कॉलेजमधील एफ I B S सीमध्ये शिकणारा विद्यार्थी, राहणार मुरुड नांदगाव मोहल्ला येथील रहिवासी, आपल्या वडिलाची मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो सहा सी जे शून्य शून्य एक सात बजाज कंपनीची के टी एम एकशे पंचवीस डक गाडी घेऊन निसर्ग हॉटेलच्या रस्त्यावरून वळणावर येत असताना भरधाव एस टीची मोटरसायकल चालकांची समोरासमोर जोरदार धडक बसल्याने मोठा अपघात होऊन मोटरसायकल चालकाच्या डोक्याला मोठा मार लागल्याने रक्तस्राव होऊ लागलाय. तात्काळ मोटरसायकल चालकाला मुरुड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम यांनी मोटरसायकल चालकांचा चालकाला मयत घोषित केले. या माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी घटनास्थळी येऊन व ग्रामीण रुग्णालयात येऊन या अपघाताची चौकशी केली. यावेळी एस टी चालक अविनाश दिघे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक नामदेव बंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख करीत आहे.